राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
झालीच पाहिजे.
जलजीवन योजनेची चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
पुराच्या कोठाची, रोजगार हमीच्या विहिरीची चौकशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
ग्रामसेवकची बदली झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. माझं नाव पवन गोपीनाथ आत्माने. तर मला स्वतःला समजा व्यवसाय करण्यासाठी जे अपंगाला जो 5% निधी असतो, त्या 5% निधीतून सेटर राखीव असतात अपंगांसाठी. तर एकाही अपंगाला 5% निधी म्हणजे त्या याच्यातून हे दिलेले नाही, सेटर राखीव ठेवलेले नाही. तोंड पाहून त्यांना माल टाकायला दुसऱ्यांना दिलेले, म्हणजे असे सेटर वापरायला दिलेत. पण असं आम्हाला जर व्यवसाय करायचा असेल तर आम्हाला उडवाउडवीचे उत्तर देतात, सांगतात लाडक्या बहिणीमुळे तंगी आली, याच्यामुळे तंगी आली. याचा आणि याचा काय संबंध आहे? काहीच संबंध नाही आहे. तरी पण ते असं म्हणतात मानधन नाही, काय नाही, काय नाही. आणि ते आम्ही सेटरचं भाडं भरायला तयार आहे, सगळं हे करायला तयार आहेत, पण ते काहीच करायला तयार नाहीत. एक पण म्हणजे म्हणतात नंतर करू, सेटर रिकामे नाहीत, काय नाहीत. आता जरी जाऊन बघितलं तर त्या सेटरमध्ये माल बघायला भेटेल तुम्हाला. शेतातला माल, परत तलाठी भवनात हे टाकलेलं मांडवाचा पसारा, याचा पसारा, सगळं असं मोडके तोडके हे तलाठी भवन असते कशासाठी, ते रिकामं केलं नाही, काय नाही. आम्हाला 3 ते 4 महिने झाले मागणी लावून धरलेली आहे, अजून काय त्याचा अद्यापही हे केलेला नाही, त्याचं आम्हाला भेटलेलंच नाही काही. ते नुसतं सांगायला गेलं की आज करू, उद्या करू, 8 दिवसानं करू, अजून काही झालेलं नाही. बदली न झाल्यास कलेक्टर ऑफिसला तीव्र आंदोलन करू.
मी ऋषिकेश सुभाष पाटांगे, शिवसेना सर्कल प्रमुख, शिंदेगट. 15 वर्ष झाले आमच्या, 15 वर्ष झाली ग्रामसेवक बदली नाही झाला. माझं स्वतःचं घरकुलचे सगळं काम पूर्ण असून 2 मास्टर पडले. तिसऱ्या मास्टरसाठी रोजगार सेवक पैसे मागत आहे. तिसरं मास्टर कमीत कमी 5,000 रुपये लागतात म्हणतात एक मास्टर टाकायला.
किती पैसे मागतात तुम्हाला?
आणि माझं काय तिसरं मास्टर पडलं नाही. ग्रामसेवक साहेब तोंड पाहून काम करतात, मोठ्याल्या लोकांचे कामं करतात, गरिबांची कामं करत नाहीत. याच्या
तुम्हाला पैसे मागले तर तुमच्याकडे काय प्रूफ असेल ना?
माझ्याकडं मी काय फोन प्रूफ गिरूफ फोनवर बोललो होतो, प्रूफ काय नाही. इंजिनियर साहेब फोन उचलत आहेत, उडवाउडवीची भाषा करत आहेत, आज टाकतो उद्या टाकतो. आणि काय माझं मास्टर पडलं नाही. माझं सर्व काम झालेलं आहे घरकुलाचं, सगळं घरगीर बांधणं झालं, प्लास्टर चालू आहे, तरी बी माझं स्वतःचं काम काही केलं नाही. त्याच्यासाठी आम्ही सुरू स्टाईल आंदोलन केलं. आणि
चौकशी केली का तुम्ही घरकुलाची?
घरकुलाची पूर्ण चौकशी केली, सगळ्यांचे मास्टर पडत आहेत, माझं स्वतःचं आणि तिसरं मास्टर पडलं नाही.
फक्त मास्टरची तकलीफ आहे तुम्हाला ग्रामसेवकची का दुसरी काय?
आणि ग्रामसेवक साहेबाची बी नाही,
दुसरी काय तकलीफ आहे का मास्टरचीच आहे?
मास्टरचीच आहे.
नाही नाही, दुसरे हे सगळे नळ नाही काही.
सगळ्या पुन्हा जलजीवन योजनेचे नळ नाही तर हे नाहीत, सगळे डुप्लिकेट कामं चालू आहेत.
बांधव रस्ते अर्धवट केले.
नेमकं तुमचं म्हणणं काय आहे आता ग्रामसेवक साहेबाबद्दल?
ग्रामसेवक साहेबाचा आमचं असं मत आहे की ग्रामसेवक साहेब गोरगरिबांची कामं करत नाही, उडवाउडी, त्याच्यासाठी आम्हाला बदली पाहिजे.
पैसे घेतल्याशिवाय कामं करत नाही साहेब. पैसे घेतल्याशिवाय कामं करत नाही.
आणि
पैसे घेतल्याशिवाय म्हणजे रिपब्लिकन सेनाने शिवसेना गट एकत्र आंदोलन चालू आहे का तुमचं?
पैशाची मागणी गावकऱ्याच्या वतीने चालू आहे.
गावकऱ्याच्या वतीने चालू आहे.
गावकऱ्याच्या वतीने.